हा संकेत. किसका? एक काम कर.
ते पहा, पूर्ण ओलं झालं, पुढे जा.
मैं माळ
ओलं झाले.
थांब थांब, 2 मिनिट.
वो जो हाँ.
नमस्कार.
बोला.
मी सुरेखा नाना पाटील बोलते. आम्ही साई महिला स्वयंसहायता गटाच्या महिला आहे. आम्ही नवीनच उद्योग सुरू केलेला आहे. आम्ही पशुखाद्य तयार करतो. आम्ही 300 क्विंटल माल भरलेला होता आणि 150 क्विंटल म्हणजे भरडा केलेला होता आम्ही. तर तिच्यामधला अवकाळी पावसामुळे आमचं खूप नुकसान झालेलं आहे. शेडमध्ये पूर्ण पाणी भरलेलं होतं. आजपर्यंत कधीच एवढं पाणी आलेलं नव्हतं आमच्या शेडमध्ये. आम्हाला असं वाटत पण नव्हतं, पण अवकाळी पावसामुळे आमचं खूप नुकसान झालेलं आहे.
कमीत कमी 2 ते 3 लाखाचं नुकसान आमचं.
आणि 2-3 लाखाचं आमचं नुकसान झालेलं आहे. तिच्यामध्ये आम्हाला खूप थकावं लागतं आहे आता. आणि तिथे खूप ओला झालेला आहे पशुखाद्य, बघून घ्या तेवढं.
बाकीचा अर्धा खाद्य फेकला आम्ही. काय करणार होते एवढं खाद्याचं?
जर नेमकं आता ते शेतकऱ्यासाठी मोठी मुश्किल झाली होती. त्यांचं मका जर लोकच
हा माल घ्यायला म्हणजे कोणी तयार होत नाही का.
ही पूर्ण
हा माल खूप म्हणजे
ते मका तो भरून ठेवला.
याचा वास येतोय, वास.
ओला झालेला आहे आणि वास झालेला आहे.
अच्छा.
हे आम्हाला पूर्ण मच्छांनाच टाकावं लागणार आहे आता. याची नुकसान भरपाई आम्हाला शासनाकडून मिळावी ही आमची कडकडीची विनंती आहे.
त्याचा कोणी पंचनामा करतं का?
हो, तर
हो, तलाठी येऊन गेले.
येऊन गेले.
हा, तलाठी येऊन गेले.
बर.
बचत गटाचं नाव काय?
मध्ये पाणी शिरलं होतं का?
हो, मध्ये तिथपर्यंत पाणी होते, पूर्ण पाण्यामध्ये होते.
हो, मध्ये पाणी ते भिंत आहे ना तिथे पाणी होतं.
साई समर्थ महिला बचत गट,
अच्छा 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 अच्छा.
आम्हाला शासनाची मदत मिळाली पाहिजे.
माळपिंपरी.
अच्छा अच्छा, 2 मिनिट हां.
हो. कारण आम्ही एवढं म्हणजे एकजुटून जुडलेल्या आहेत महिला.
अच्छा.
जिथे आले की आमचा उद्योग सुरू राहतो.
अच्छा.
पण थोडीशी आमची परेशानी होऊन गेलेली आहे आता.
अच्छा अच्छा.
कसं आहे, आम्हाला थोडं शासनाची मदत मिळाली तर म्हणजे आमचं नुकसान भरपाई निघेल पुढचे.
आधी किती लाखाचं नुकसान होतं? मका भरून होता.
तुमच्यासोबत किती महिला काम करतात?
कुठे घेतला त्यांना मागच्या महिन्यात?
आम्ही 6 महिला आहे हल्ली.
6 महिला आहे.
हो.
आमचा अगोदरचा 150 क्विंटल मका होता.
किती क्विंटल होता सगळा?
अगोदर 150 घेतलेला होता दामले दादा.